आपण सारे येऊन हा कार्यक्रम पाहताय. आज जवळपास हे चौथं वर्ष आहे आणि खऱ्या अर्थाने जसं मगाशी बुवा म्हणाले, शिवसेनेला बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं कार्य आपल्या सर्वांना करायचंय आणि ते कार्य करण्यासाठी आपली हक्काची माणसं तिथे महानगरपालिकेच्या त्या प्रांगणात असली पाहिजेत आणि त्यासाठीच आज आपलं हे व्यक्तिमत्व सुद्धा इथे उभं आहे. खरंच मला भाईंदरकरांना आणि विशेषतः प्रभाग क्रमांक तीनच्या जर इथे कोणी असतील आपण सारे, आपण सर्वांनी याचा विचार नक्की करावा. मी पुनश्च सांगतो, बाळासाहेबांना पुन्हा जन्म घ्यायची महाराज, मी सांगतो तुम्हाला, आपल्याला अर्थ हात घालायची गरजच नाही. बाळासाहेब रोज आपल्या सोबत आहेत आणि ह्या गद्दारीच्या काळात विशेषतः बाळासाहेब प्रत्येक पावलान पावलात आपल्या सोबत आहेत. कारण बाळासाहेबांना जेव्हा जेव्हा आम्ही अशी आर्त हात घालतो, उद्धव साहेबांना सांगतो, उद्धव साहेब जर आज बाळासाहेब असते तर तुमच्यावर सर्वात जास्त त्यांना गर्व झाला असता, सर्वात जास्त. कारण माझा उद्धव, आपले उद्धव साहेब आणि त्यांचा उद्धव आज झुकला नाही कुणासमोर, या गद्दारांसमोर तर अजिबात नाही. आज आपण कधी झुकू शकत नाही. वंदनीय दिघे साहेबांची ही शिकवण आहे, गद्दारीला क्षमा सुद्धा नाही. ठीक आहे, वाईट काळ प्रत्येकाचा येतो, काळ कमी जास्त असू शकतो, पण हे सगळं सावरल्यानंतर एक वेळ अशी येते, ती तुमची आमची असते, सत्याची असते. आणि सत्याची वेळ महाराज ही प्रत्येकाची येतेच. पारकर बुवा, सत्याची वेळ ही कायम येते, वेळ जातो. तुम्हाला एक साधंसं उदाहरण सांगतो प्रभू श्रीरामांचं. ज्यावेळेस रावणाने मा सीतेचं हरण केलं होतं, लगेचच दुसऱ्या दिवशी जाऊन रावणासोबत युद्ध झालं नव्हतं. विचार करा, एक रणनीती आखली गेली होती, तो सेतू बांधला गेला होता, वानर सेना जमा केली होती, अगदी भावाला सुद्धा बिभीषणाला बोललं होतं ना. एवढं सारं त्या प्रभू श्रीरामांना करावं लागलं होतं. आपण तर हाडामासाची माणसं आहोत, आपल्याला या सगळ्याला या सगळ्यातून बाहेर पडायला एक वेळ जाईल, पण यश हे आपल्या हातात मात्र नक्की असणार आहे. बाळासाहेब तुम्हाला इथून आम्ही हा शब्द देतो, वंदनीय दिघे साहेब तुम्हाला इथून आम्ही हा शब्द देतो, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, जोपर्यंत रक्ताचा शेवटचा थेंब आमच्या अंगात आहे, आम्ही शिवसेनेला कधी अंतर देणार नाही. देणार आहात का? आम्ही शिवसेनेला कधी अंतर देणार नाही. बाळासाहेब, ही तुमची शिवसेना मर्दांची संघटना आहे, रणरागिणींची संघटना आहे, ही संघटना हे कुटुंब आहे, हा पक्ष नाही. बाळासाहेब, तुम्ही जे बाळकडू आम्हाला पाजलेलं आहे बाळासाहेब, ते बाळकडू शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत बाळासाहेब वाया जाऊ देणार नाही. मगाशी तुम्ही म्हणाल बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची शिवसेना. आणि मगाशी तुम्ही संभाजी महाराजांचं बुवा नाव घेतलात, संभाजी राजांचं छावा चित्रपट पहा म्हणाले. त्या छावा चित्रपटातच एक वाक्य आहे, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार. जे लढण्याशिवाय हरले, ज्यांनी लढणं सोडून दिलं, लढणं नको नको लढणं नको, जो हार गए बिन लढे उन पर है धिक्कार. आम्ही लढतोय, आम्ही संघर्ष करतोय, आम्ही या सगळ्यांशी भिडतोय. आम्हाला अभिमान आहे, आम्ही बाळासाहेबांच्या संघटनेचे आहोत आणि आम्ही लढत राहणार. उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार है असल अधिकार अपना. अपनों की खातिर करना है कुछ आज हमें, अजर अमर कर देना है ये स्वराज हमें, अजर अमर कर देना है ये स्वराज हमें. मला उद्धव साहेबांसाठी एक गोष्ट बोलावीशी वाटते. तू माटी का लाल है, तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, तू इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. थोडी कळ काढा शिवसैनिकांनो, पुढचा काळ हा आपला असणार आहे. मुंबईत चालणार तो फक्त ब्रँड ठाकरे, ब्रँड ठाकरे. एवढंच सांगतो बुवा. तुमच्या परवानगीने सुरुवात केली, तुमच्याच परवानगीने शेवट करतो बुवा. धन्यवाद. मला वाटतं भजनरत्न बुवा श्री संदेश सोनू कसबले आपण आहात, यांचे शिष्य आपण आहात आणि आपल्या ह्या मंडळाचं नाव गणेश प्रासादिक भजन मंडळ आणि बुवा आपलं गजानन प्रासादिक भक्त मंडळ. आपल्याला सुरेल ही मैफिल ऐकायला मिळते. ही आपली एक परंपरा आहे, आपली एक कला आहे. या कलेला आपल्याला वाव द्यायला हवा. आणि ढवणताई, पुनश्च तुमचे आणि या सबंध आपल्या टीमचे आभार मानतो. आपण मला इथे बोलवलात आणि आमचा मान सन्मान केलात, माझ्या टीमसह माझा मान सन्मान केलात. पुनश्च सबंध प्रभाग क्रमांक तीनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. सप्रेम जय महाराष्ट्र. धन्यवाद.